पैलवान पृथ्वीराज पाटील हात वरती करा. 2021 सालचा महाराष्ट्र केसरी आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळगडाच्या पायथ्याशी देवठाण नावाचं छोटंसं गाव आहे साहेब, आणि त्या देवठाण गावचा पैलवान आहे पृथ्वीराज पाटील. शाहू आखाडा कोल्हापूर सराव करतो. जालिंदर मुंडे आबांचा पट्टा आहे. 2021 सालचा महाराष्ट्र केसरी आणि विशेष म्हणजे भारतीय सेना दलाचा पैलवान आहे साहेब, तो इंडियन आर्मीमध्ये पैलवान आहे. आणि पैलवान भारत मदने हात वरती करा, ज्याच्या कुस्तीला भारताच्या कानाकोपऱ्यातून मागणी आहे. पुणे जिल्हा बारामती तालुका निरावागजचा पैलवान आहे. सुप्रसिद्ध पैलवान आमचे मनुष्य बाबासाहेब बाबा मदने यांचा धाकटा बंधू आणि अमोल मदने यांचा धाकटा बंधू आहे. तो मुंबई महापौर केसरी किताबाचा मानकरी आहे आणि अनेक पदकांना आणि अनेक किताबांना गवसणी घातलेला पैलवान आहे. जवळजवळ 40च्या वरती गदा आहे त्या भारत मदने पैलवानला. असा पैलवान भारतमध्ये बारामती कुस्ती केंद्राला सराव करतो. सदाशिवराव कोळीलकर बसाचा पट्टा आहे.
मोरेश्वर चौधरी त्यांनी 1100 दिले म्हणून कुस्तीसाठी. मोरेश्वर चौधरी.
मोरेश्वर चौधरी यांनी अखेरच्या कुस्तीला 1100 रुपयाची बक्षीस दिलेला आहे. जबाबदार माणसं तुमच्याकडे घ्या. मोरेश्वर चौधरी यांच्याकडून
निकाली झाली तर पैसे.
हा कुस्ती निकाली झाली तर माझ्या शेजारची गर्दी कमी करा, फक्त विनंती आहे तुम्हाला. सलामी जडली आणि कुस्तीला पंचायत तितकाच तगडा, ज्या पैलवान महाराष्ट्राच्या कुस्तीच्या क्षेत्रामध्ये भारत मातेच्या कीर्तिमुकुटामध्ये मानाचे तुरे रवण्याचं काम ज्यांनी केलं, कोल्हापूर जिल्हा करवीर तालुका नंदगाव ज्यांचं गाव, असे तानाजी नरकेसर कुस्तीला पंचायत MN Deshmukh विद्यालय साई कुस्ती केंद्र राजूरला आहे. तिथं पवित्र ज्ञानदानाचं काम करतात तानाजी नरकेसर. आणि थांबणं त्याच्या रक्तात नाही, असा कुस्तीतला फुटबॉल म्हणून त्याची ओळख आहे. वाघाच्या काटाचा पैलवान, एक अनुभवसिद्ध पैलवान भारतमध्ये आखाड्यावरती लढतो आणि सलामीला आक्रमकता पहा, कब्जा घेतला पैलवान भारत मदनेनं पृथ्वीराज पाटलाचा. पृथ्वीराज पाटलाचा घराण्याला फार मोठा कुस्तीचा वारसा आणि वारसा आहे मंडळी. त्याचे वडीलही चांगले पैलवान, चुलते उपमहाराष्ट्र संग्राम पाटील, चुलते महाराज चॅम्पियन पैलवान धनाजी पाटील. मला वाटते अमोलाबा संग्राम पाटील आणि भारत मदने अशी गोष्टी बराच वेळ झालेली आहे. पोकळ गिस्सा दिला जाईल, गोटना दिला जाईल, मच्छी गोता केली तर कुस्ती दिली जाईल. हो बाप रे बाप, थांबणं त्याच्या रक्तात नाही. भारत मदने म्हणतात त्याला. वाघाच्या काळजाचा पैलवान फुकट म्हणत नाही त्याला. टाळ्या वाजवा की जरा.
ओहो, आणि पृथ्वीराज पाटील कब्जा केलेला आहे. जरा बजरंगबलीचा जय जयकार एकदा सर्वांना मोठ्याने करूया. बोल बजरंगबली की. इतकी सारी लोक आहे बघा. हनुमंताच्या बहुमत रावणाची लंका झाली होती, रावणाच्या डोक्यावरला मुकुट खाली पडला होता. जो जय मानणार ना त्याला पुढल्या जन्मी जीभ नाही, आणि जो हात वरती करणार ना त्याला पुढल्या जन्मी हात नाही. साहेबांना हात वरती करा. बोल बजरंग बली की, बजरंग बली की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. वाह, अवघे दुमदुमली अकोला नगरी, अवघे दुमदुमली. यासाठी केला होता अवघा अंगीकार, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. महाराष्ट्रातील अव्वल दर्जाची कुस्ती, 2,01,000 रुपयाचा इनाम. या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय डॉक्टर किरणरावजी लहामटे साहेब यांच्याकडून पुरस्कृत 2,01,000 रुपये मला कुस्ती. कोणाकडून? मोरेश्वर चौधरी यांच्याकडून चालू कुस्तीवरती 1100 रुपयाचा इनाम आलेला आहे. माती हल्ल्याचं काम सुरू आहे. पवित्र माती आहे महाराष्ट्राची माती. माता आणि माती एका वेलांटीचा फरक. मुंबई महापौर केसरी किताबाचा मानकरी पैलवान भारत मदने आणि 2021चा महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील आखाड्यावरती लढतोय. मंडळी, एक भारतीय सेना दलाचा सुभेदार आखाड्यावरती लढतोय. भारतीय सेना दलाचं फार मोठं कार्य भारत देशासाठी. हार किसी को नहीं मिलता, वो जज्बा इंसानी, जिनके किस्मत में लिखा होता है देते अपने कुर्बानी. ये मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. वस्ताद अशोकराव नायकवाड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कमेटी झाली म्हणून माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस. महाराष्ट्र केसरी कर्जतचा अधिवेशन देखील पृथ्वीराज पाटील पैलवानांना गाजवलं. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षेवरती विजय संपादन केला याच पृथ्वीराज पाटलानं. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलाय आणि 2021ला पहिला प्रकाश बनकरवरती विजय संपादन करून महाराष्ट्र केसरीची गदा कोल्हापूर जिल्ह्याला पैलवानाने मिळवून दिली. असा महाराष्ट्र केसरी भारतीय सेना दलाचा पैलवान आहे. त्या फौजीसाठी एकदा लोक त्याला वाजवा सर्वांनी. पृथ्वीराज पाटील कब्जा घेतो तिथं. ओहो, बापरे बाप! आणि पहिला पृथ्वीराज पाटील विजय झालेला. महाराष्ट्र केसरी पहिला पृथ्वीराज पाटील विजय झालेला. हनुमान जयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं घेण्यात आलेला कुस्ती मैदानातील नंबर 1ची कुस्ती, पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विजय झाला. दोघे अतिशय चांगले, दोघांचं कौतुक.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole, तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.